नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. तर आज आहे गुरुवारचा दिवस, म्हणजे मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार आणि या गुरुवारी आपण पूजा करतो घरामध्ये महालक्ष्मीची. तर महालक्ष्मीची पूजा कशा पद्धतीने केली जाते ते आज मी या व्हिडिओमध्ये किंवा या लाईव्हमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. तर चला मंडळी, लगेच पूजेला सुरुवात करूया. सकाळचे साडे दहा वाजलेले आहेत आणि आपण इथं आज पूजा करणार आहोत. तर चला, मी आता कहाणी वाचणार आहे, त्यामुळे सगळ्यांनी कहाणी मनपूर्वक ऐकायची आहे. ओम महालक्ष्मीच्या विद्महे विष्णुपत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदया. ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदया. ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदया. तर इथं महालक्ष्मीची पूजा मांडलेली आहे. इकडं बघू शकता महालक्ष्मीची मूर्ती, विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आणि इकडं पूजेचं सगळं साहित्य मांडून झालेलं आहे. आता हे पुस्तक आहे आपल्याकडं, जे गुरुवारच्या व्रताचं जे पुस्तक आहे ते बाजारामध्ये आज इझिली अवेलेबल असतं. तर इथं पाट मांडून पाटावरती कळस मांडलेला आहे. कळसमध्ये वरती नारळ आणि इकडं पाठीमागं झाडांची पानं आणि आपले विड्याची पानं सगळी मांडलेली आहेत. तर इथे बघू शकता आपण आता कहाणी वाचायला सुरुवात करूया. तर पहिल्याच पानावर श्री महालक्ष्मी यंत्र दिलेलं आहे, तर याचं दर्शन घ्यायचं आहे अगोदर. इथं व्रताचे काही नियम आहेत, गुरुवारची कहाणी आहे. पहिल्यांदाच व्रत करणार असाल तर इथं पूजेची मांडणी कशी करावी ते सुद्धा इथं दिलेलं आहे. तर आता लगेच आपण कहाणी वाचायला सुरुवात करूया. श्री महालक्ष्मी देवीची कहाणी.
श्री महालक्ष्मी देवीची कहाणी. ओम श्री गणेशाय नमः. श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्रीं कलम ओम धनधन देवाहिम ओम धनदाय नमस्तुभे. विश्व निधिपद्मा निधिपद्माधियाचम निधिपद्माधिपायचम भवन्तु त्वत्प्रसादत्मने धनधान्यादि संपन्नम. मन लावून ऐकावी, ध्यानात ठेवावी श्री महालक्ष्मी देवीची कहाणी. दुपार द्वापार युगाची अधिराष्ट्री सौराष्ट्र अधिरा अधिराष्ट्री सौराष्ट्र देशाची मोहिनी श्री महालक्ष्मी देवी आटपाट नगर होतं. नगरामध्ये एक राजा होता. त्याचे नाव होतं भद्रश्रवा. तो दयाळू, शूर व प्रजादक्ष होता. देवा ब्राह्मणांना, साधू संतांना सुखवीत होता, आनंद देत होता. राजाच्या राणीचं नाव होतं सूर्यचंद्रिका. नाव चांगलं, पण स्वभावानं स्वभावात अहंकार. मागील जन्मी ती एका वैश्याची पत्नी होती. तिचं नवऱ्याशी भांडण होई. भांडणात वैतागली. रानात घराबाहेर पडली. चालत होती अनवाणी. रानातून तिथं दिला तिला दिसल्या सुवासिनी. त्या करीत होत्या लक्ष्मीव्रत. हे व्रत तिनं पाहिलं. त्यांच्यासोबत तिनं व्रत केलं. दुःख विसरली, दारिद्र्य गेलं, परिस्थिती सुधारली. देवीची भक्ती फळाला आली. कालांतराने ती पुढे पुढे मरण पावली. पुढे तिचा पुनर्जन्म झाला. स्त्रीचाच जन्म पुन्हा मिळाला, पण भाग्य उजळलं. भद्रश्रवा राजाशी तिचा विवाह झाला. ऐश्वर्यात लोळू लागली. गर्वानं ती फुगली, गरिबांना विसरली. तोरा ताट्यांना फुगली, दासदासींवर रागवली. एकदा काय झालं, देवीच्या मनात आलं, राणीला आपण भेटावं, मागच्या जन्माची आठवण द्यावी, ओळखते का नाही ते बघावं. राणी राजवाड्यात सुखाने राहत होती. राजाही तिचं कौतुक करी, तिचे लाड पुरवी. त्या दोघांना पुढे सात पुत्र आणि एक कन्या झाली. कन्येचं नाव होतं श्यामला. एके दिवशी काय झालं, देवीनं म्हातारीचं सोंग घेतलं. फाटकं वस्त्र नेसली, माथी मळवट फासला, हाती काठी घेतली. काठी टेकीत टेकीत राणीला भेटायला आली. तिने आरोळी दिली, अरे आहे का घरात कुणी? कुणी घास देईल का? दासी बाहेर आली. म्हातारी दारात दिसली. तिनं विचारलं, कोण गं तू? आलीस कुठून? काय काम काढलंस? तुझं नाव काय? गाव कोणतं? तुला हवं आहे काय? मधून मधून खोकलत हळू आवाजात म्हातारी सांगू लागली, माझं नाव कमला. द्वारकेहून आले गं. राणीला भेटायचं आहे. कुठं आहे गं या राजाची राणी? दासी म्हणाली, राणीसाहेब महालात आहेत. सख्यांशी गप्पा मारतायत. त्यांना सांगितलं तर तुझ्यावर रागवतील. तुला अनधुन बोलतील. तुला तुला गं त्या कशा भेटणार? तुझ्यावर रागवतील, तुला अनधुन बोलतील. काय तुझा हा अवतार? तुला पाहून माझ्यावर ओरडतील, अनधुन बोलतील. त्यांच्या सख्याही तुला हसतील. तू जरा आडोशाला बस. मैत्रिणी गेल्या म्हणजे मी सांगते त्यांना. म्हातारी रागावली, मनोमन संताप रागावली. म्हातारी म्हणू लागली मनोमन, तुझी राणी म्हणू म्हातारी मनोमन संतापली. तुझी राणी पैशावर भाळली, माणुसकी विसरली, दरिद्री मेली. आज झाली राणी, पण ती देवीला विसरली. माझ्यामुळेच ना, मीच ना तिला व्रत सांगितलं देवीचं. तिनं ते व्रत रा व्रत केलं. आता राणी पदावर बसली. देवीला आठवणी राहिली नाही. गर्व झालाय संपत्तीचा. पैशाची धुंदी आलीय. गोरगरिबांना गोरगरिबांची पर्वा नाही. थोरामोठ्यांच्या मुली त्या झाल्या मैत्रिणी. म्हातारी गरीब अन भिकारीण, तिला कोण विचारतंय? अन याचं फळ तिला भोगावंच लागेल. नंतर तिचे डोळे उघडतील. जाते मी. दासी घाबरली. तिनं म्हातारीला पाणी दिलं. हात जोडून म्हणाली, ते व्रत मला सांगाल? मी ते नेमानं करीन. उतणार नाही, मातणार नाही. घेतला वसा टाकणार नाही. दिलेला शब्द मोडणार नाही, विसरणार नाही. व्रताचा वसा सांगितला. म्हातारीनं व्रताचा वसा व्रताचा वसा सांगितला. म्हातारी उठली. काठी टेकीत टेकीत तोच माडीवर निघाली. तोच माडीवर राणीची कन्या शांबला धावत आली. ती कळवळून म्हणाली, आजी, रागावू नका. चुकली माझी आई. तिच्या वतीनं मी क्षमा मागते. कृपा करा. दिलेला शाप मागे घ्या. या पाया पडते, तुमच्या पाया पडते. म्हातारीला मुलीची दया आली. म्हातारीनं क्षणभर त्या मुलीला पाहिलं आणि तिच्या तिला लक्ष्मीव्रताचा वसा सांगितला. मुलीचा निरोप घेऊन म्हातारी निघणार तोच राणी माडीवरून आली. दाराशी येते तर काय, म्हातारी दिसली तिला. राणी ओरडली, ए थेरडे, कशाला आलीस गं? जा इथून. उठ म्हणते ना. जातेस की नाही? दुसरी घरं नाहीत का, नाहीत दिसली का तुला? म्हातारी संतापली. गरागर म्हातारी संतापली. म्हातारी संतापली. संतापाने गरागरा डोळे फिरवले. कपाळावर आठ्या पसरल्या. ती तडकन घराबाहेर पडली. दासीनं लक्ष्मीव्रत केलं. तिची स्थिती सुधारली. दुस दासी पण गेली. संसार सुखाचा झाला. पुढं मार्गशीर्ष महिना आला. पहिल्याच गुरुवारी शांबलेनं लक्ष्मीव्रत केलं. सगळे नेमधर्म पाळून चारही गुरुवार तिने व्रत केलं, लक्ष्मीव्रत केलं. शेवटच्या गुरुवारी यथासांग उद्यापन केलं. सिद्धेश्वर राजाचा पुत्र मालधर, त्याच्याशी शांबलेचा विवाह झाला. राजवैभवातील शांबलेला राजवैभव मिळाला. हा होता लक्ष्मीव्रताचा प्रभाव. सुखासमाधानाने संसार चालू होता. भद्रश्रवा सूर्यचंद्रिका राणीला मात्र भाग्य फिरले. शत्रूने राजावर चाल केली. भद्रसवा राज्यरूप भद्रसवाचं राज्य लुबाडलं. सूर्यचंद्रिकेचं राणीपद गेलं. भद्रसवाला वाईट वाटलं. पूर्वीचे दिवस आठवले. रानावनात फिरत राजा का कष्टाने दिवस काढत होता. भद्रश्रवाला कन्येला भेटावंसं वाटलं. एकटाच निघाला. चालून चालून दमला. नदी काठावर विश्रांतीसाठी थांबला. नदीकडे येताच राणीच्या दासीनं भद्रश्रवाला पाहिलं. घाईघाईनं राजवाड्यात गेली. राजाला बातमी सांगितली. मालधऱ्यानं माणसं पाठवली. आणायला रथ पाठवला. सासऱ्यानं घरी आणलं. सासऱ्यांना घरी घेऊन आणायला सन्मान आणलं. मान सन्मान, नवी वस्त्र, कंठीहार दिला. शांबला वडिलांची काळजी घेत होते. काही दिवसांनी राजाला वाटलं, आता परत जावं जायचं जायचं. तसा त्या त्यानं सांगितलं. मुलीचा निरोप घेऊन जावयानं मोहरा जावयानं मोहराने भरलेला हंडा नोकराजवळ देऊन राजासोबत पाठवला. राजा घरी परतला. चंद्रिकेला भेटला. हंडा पाहून ती आनंदली. घाईनं तिनं झाकण काढलं. आत बघते तर काय आत काय आत तिला दिसले कोळसेच.
सूर्यचंद्रिकेनं कपाळावर हात मारला. नशिबाला दोष दिला. नवऱ्याला सांगितलं. तोही ऐकून चकित झाला. दुःख पाठलाग करीत होते. दारिद्र्य सरत नव्हते. चिंतेचे सावट पसरतच होते. काळजीचा वणवा भडकतच होता. सूर्यचंद्रिकेला एक एक दिवस दुःखाचा जात होता. एके दिवशी तिला मुलीला भेटावं, डोळे भरून पाहावं वाटलं. नशिबाचे भोग भोगायला आपणच भोगायला हवेत. सूर्यचंद्रिका घरा घरातून निघाली. मुलीच्या सासरी पोहोचली. ती तो दिवस होता गुरुवारचा. तो नदीतील तीरावर जरा वेळ बसली. दमली होती. त्याच वेळी एक दासी नदीवर आली. तिनं राणीच्या आईला ओळखलं. घाईनं ती महालात गेली. राणीला निरोप दिला, तुमची आई आलीय. नदी किनाऱ्यावर बसलीय. खूप दमलेली दिसली. तिला आणायला पाठवा कुणीतरी. श्यामबलेनं सारथ्यासोबत रथ नदीकडे पाठवला. आईला घेऊन यायला सांगितलं. आई रथात बसून महालात आली. आईला बघताच श्यामबलेनं आनंदाने मिठी मारली. मुलीचे वैभव पाहून तिचे मन तृप्त झाले. तोंडातून शब्द फुटेना. आईनं स्नान केलं. मुलीनं तिला पैठणी नेसायला दिली. सोन्यामोत्याचे दागिने घातले. आईचे रूप उठून दिसू लागले. दुपारची वेळ झाली. श्यामबलेनं भक्तिभावाने लक्ष्मीदूताची पूजा केली. आरती झाली. धूपदीपांचा वास दरवळत होता. श्यामबलेचा कडकडीत उपास होता. भोजनाची तयारी झाली. तिने आईला जेवायला बोलावलं. सूर्यचंद्रिके पाटावर सूर्यचंद्रिका पाटावर येऊन बसली. पण ती एकदम शांत होती. तिला मागचे जन्म आठवला. लक्ष्मीदेवीच्या कृपेने ती या जन्मी राणी झाली. ती म्हणाली, श्यामा, मी देखील तुझ्यासोबत उपवास करीन. श्यामा म्हणाली, ठीक आहे. मार्गशीर्ष महिन्यात महिना मार्गशीर्ष महिना होता. मुलीनं चारही गुरुवार व्रत केलं. ते आईनं पाहिलं. तीही उपवास करू लागली. देवी भक देवीला भक्तिभावाने प्रार्थना करत होती. महिना संपला. घरी जायचा विचार पक्का ठरला. पोचवायला श्यामबला सोबत गेली. नोकराजवळ देऊन गेली. नोकराजवळ हंडा. चार दिवस श्यामबला निघाली. चार दिवस राहून श्यामबला निघाली. पुन्हा सासरी निघाली. निघाली. मालधऱ्यानं राजा मालधऱ्या मालधर राजाने पाठवलेला पैशाचा हंडा घेतला. त्यात मीठ भरलं. तो नोकराजवळ देऊन पुन्हा ती सासरी आली. गप्पा मारता मारता वेळ कसा गेला कसा जात होता त्याचे भान नव्हते तिला नव्हते. मालधऱ्यानं विचारलं, माहेरून काय आणलंस? श्यामबलेनं सोबत आणलेल्या हंड्याकडे बोट दाखवलं. मालधऱ्यानं उत्सुकतेनं झाकण काढलं. त्यात त्यात त्याला काय दिसलं? मिठाचे खडे. अगं वेडे, मिठाचे खडे कशाला आणलेस? इथे मिळत होतं मिळत नाही का मीठ? मिळतं ना, पण हे मीठ माझ्या वडिलांच्या राज्यातलं आहे. वडिलांचं राज्य सौराष्ट्रात होतं. त्या शेजारच्या समुद्राचं आहे हे मीठ. समुद्रतीरावर दूरवर माझ्या वडिलांचं राज्य होतं. पण आज श्यामबलेला श्यामबलेच्या सांगण्याची खोत राजाने हेरली. तो विचारचक्रात गुंतला. श्यामबलेला म्हणाला, हे मी हे मीठ श्यामबला म्हणाली, हे मीठ नेहमी जीवनाचं अमृत आहे. अन्नाला चव येते ते मिठानेच. मीठ नसले तर पदार्थ आळणी, बेचव. मीठ खावं, त्याच्याशी इमानी राहावं, त्याचं रक्षण करावं. कामात कसूर झाली तर प्रसंगी प्राणार्पण करावे. मालधऱ्यानं पूर्वी पाठवलेल्या हंड्याकडे बोट दाखवले.
मालधर राजा निश्चयात निश्चयाने उठला. त्यांनी इनामी असावं. त्यानं आपले सेवक सासऱ्याकडे पाठवले. त्यांना बोलवून घेतलं. भद्रसवाला काय झालं कळलं नाही. ताबडतोब जावयाकडे आला. दोघांची गुप्त बैठक झाली. विचार पक्का ठरला. भद्रसवानं अनुमती दिली. मालधऱ्यानं मुख्य सेनापतीला तात्काळ भेटण्याची भेटण्यास बोलावलं. सेनापती आले. त्यांनी मालधराला वंदन केले. आज्ञा करावी. महाराज म्हणाले, भद्रसवाचं राज्य जिंकून घेतलेल्या शत्रूवर ताबडतोब स्वारी करून प्रत्येक सैनिकाच्या हातावर हंड्यातील मिठाचा एक एक खडा ठेवा. शपथ घेऊन प्रत्येकाला झुंजायला सांगा. राजाची आज्ञा झाली तशी सेनापतीने व्यवस्था केली. दुसऱ्या दिवशी सोबत सेना घेऊन बेसावध शत्रूवर चाल केली. शत्रूच्या राज्यावर सारे सैनिक तुटून पडले. मालधऱ्याचे सैन्य बेभान लढत होते. शत्रू सैनिक जमिनीवर कोसळत होते. सूर्य पश्चिमेकडे सरसवत होता. अंधार हळूहळू पसरवत पसरणार होता. शेवटी मालधऱ्याच्या सैन्याने शत्रूचा फडसा पाडला. अपूर्व विजय मिळवला. भद्रसवाचे राज्य पुन्हा मिळवलं. भद्रसव मालधरानं व शांबलेला ही आनंदाची बातमी सेनापतींनी ताबडतोब कळवली. सैनिकांनी शत्रुराज्यातील खजिना लुटला. अफाट संपत्ती मिळाली. ती पोत्यात भरून मालधऱ्याकडे आणली. त्यात सोन्याच्या मोहरा, बरीच नाणी होती आणि शस्त्रांचा साठाही होता. मालधऱ्यानं भद्रसवाला सूर्यचंद्रिका राणीस घेऊन यायला सांगितलं. ती आल्यावर घरात आनंदाला उधाण आलं होतं. तो होता गुरुवारचा दिवस. लक्ष्मीव्रताची पूजा केली. आरती झाली. धूपदीपांचा सुगंध रोळत होता. तिच्या व तिच्या आईनं उपवास तिनं व तिच्या आईनं उपवास केला होता. देवीची आरती झाली. देवी नैवेद्य देवीला नैवेद्य दाखवून पंचपक्वानाचं जेवण केलं. मार्गशीर्ष महिन्यातला हा शेवटचा गुरुवार लक्ष्मीव्रताचा शेवटचा दिवस ठरला. या मुहूर्त मंगल मुहूर्तावर मालधऱ्यानं भद्रसवाचं राज्य त्याच्या स्वाधीन केलं. त्यानं या व्रताची सांगता झाली. राजाराणी सुराष्ट्रात आले. सूर्यचंद्रिकेनं पुन्हा लक्ष्मीव्रताचा वसा घेतला व तो आजन्म पाळला. घरची स्थिती सुधारली. राजाचे सात मुलगे पुत्र दूरदेशी अचानक निघून गेलेले ते अचानक घरी आले. त्यांना पाहून आईवडिलांना आनंद झाला. या व्रतामुळे राजा राणी सुखी झाले. दुःखाचे वादळ सरले. अशी साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सफूल संपूर्ण. सर्वांनी देवीला वंदन करावं, त्यांचं घर सदैव आनंदित राहावं अशी महालक्ष्मी देवीला प्रार्थना करावी. ओम जय श्री महालक्ष्मी माता की जय. तर आताच आपण महालक्ष्मी देवीची कहाणी ऐकलेली आहे. तर चला आपण महालक्ष्मी देवीची आरती करणार आहेत. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा लाईव्ह सोबत. तोपर्यंत पाहत राहा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. Bye everyone.